मला म्हणतात की तू अमराठी आहेस, तू कसा काय या आंदोलनाला आलास? तर मी म्हणतो की मी अमराठी नाहीये, मी अ दर्जाचा मराठी आहे. मराठी भाषा ही जगली पाहिजे, मराठी भाषा ही तगली पाहिजे. मला म्हणतात की तू अमराठी आहेस, तू कसा काय या आंदोलनाला आलास? तर मी म्हणतो की मी अमराठी नाहीये, मी अ दर्जाचा मराठी आहे. माझ्यासाठी मराठी भाषा म्हणजे मातृभाषा कन्नड, पितृभाषा तमिळ, पण हृदयाची भाषा ही मराठी आहे. माझ्यासाठी मराठी ही सर्वात महत्वाची भाषा आहे. आमच्या दोघांची मुलं मराठी माध्यमात शिकली, त्याच्या मागचा हेतू हाच आहे की आपली परिसर भाषा, आपली मातृभाषा ही आपल्या मुलांना यायला हवे. त्याच्यात जर शिक्षण झालं तर पुढे आयुष्य सुकर होतं आणि भविष्य उज्ज्वल होतं. मराठी भाषा ही जगली पाहिजे, मराठी भाषा ही तगली पाहिजे. मला म्हणतात की तू अमराठी आहेस, तू कसा काय या आंदोलनाला आलास? तर मी म्हणतो की मी अमराठी नाहीये, मी अ दर्जाचा मराठी आहे. माझ्यासाठी मराठी भाषा म्हणजे मातृभाषा कन्नड, पितृभाषा तमिळ, पण हृदयाची भाषा ही मराठी आहे. माझ्यासाठी मराठी ही सर्वात महत्वाची भाषा आहे. आमच्या दोघांची मुलं मराठी माध्यमात शिकली, त्याच्या मागचा हेतू हाच आहे की आपली परिसर भाषा, आपली मातृभाषा ही आपल्या मुलांना यायला हवे. त्याच्यात जर शिक्षण झालं तर पुढे आयुष्य सुकर होतं आणि भविष्य उज्ज्वल होतं.